नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे ज्येष्ठा गौरी पूजन. तर उद्या ज्येष्ठा गौरी पूजन असल्यामुळे आता आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावी, आपली एखादी कठीण इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मग आजचा जो मुहूर्त आहे म्हणजेच की आजचा दिवस जो शुभ मानला जातो सगळ्यात, कारण की वर्षभरातून गौरी पूजन जे आहे तर एकच वेळा येत असतं. त्यामुळे मग आपण कोणतेही सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची स्थापना झाल्यानंतर, माता लक्ष्मीचं आगमन झाल्यानंतर आपण जे आपण काय सेवा करतो, उपाय करतो तर माता लक्ष्मी त्याचं फळ आपल्याला नक्की देत असते. म्हणून मग आपल्याला आजच्या दिवशी काय करायचं आहे, गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे, ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की ती व्यक्ती खूप कष्ट करते, खूप मेहनत घेते, पण त्या मेहनतीला पाहिजे तसं यश मिळत नसेल किंवा एखादं तुमचं काम आहे, खूप दिवस झालं ते काम पूर्ण होत नसेल, त्या कामामध्ये काही ना काही अड अडथळे अडचणी निर्माण होत असतील किंवा ते काम होण्यासाठी हाती घेत घेत आहात तुम्ही पण ते काम पूर्ण होत नसेल, तर त्यावेळेस मग आजच्या दिवशी जर आपण काही सेवा उपाय केल्या तर ते काम आपलं पूर्ण होण्यासाठी पण मदत होते. तर त्याचप्रमाणे आता आपल्या घरामध्ये सुखशांती नांदावी म्हणून मग गौरीपूजनाच्या दिवशी आपण ज्या सेवा उपाय करत असतो, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी म्हणून जे उपाय करत असतो तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी पण नांदत असते. तर त्यासाठी काय करायचं आहे, आता गौरीपूजनाच्या दिवशी मग आपल्याला गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे. आता गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो म्हणून मग आपण गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे. आता गाईमध्ये सगळ्या देवी देवतांचा वास असतो हे तर माहितीच आहे, म्हणून मग आपल्याकडून ज्या देवांच्या सेवा करणं होत नाही किंवा काही वस्तू प्रत्येक देवांना जे पदार्थ असतात आपण जे नैवेद्य अर्पण करत असतो तर ते प्रत्येक देवांना वेगवेगळं आपण अर्पण करत असतो, पण आपण गाईला जे कोणता पण नैवेद्य देत असतो तर ते सगळं नै जे नैवेद्य आहे तर प्रत्येक देवांपर्यंत जात असतं. आणि एका दिवशी जर आपण प्रत्येक देवांच्या म्हणजेच की तेहतीस कोटी देवी देवतांच्या एकाच वेळेस सेवा केल्या तर ते साधन म्हणजे गाईची सेवा करणे, त्यावेळेसच मग आपल्याकडून सगळ्या देवी देवतांच्या सेवा करणं शक्य होत असतं. म्हणून मग आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान वगैरे केल्यानंतर आता दरवाजावरती आता माता लक्ष्मीची म्हणजेच की ज्येष्ठ गौरीची स्थापना झाल्यानंतर, आगमन झाल्यानंतर आपण काय करत असतो की उंबरठ्याला हळदीचं लेपन करत असतो, माता लक्ष्मीचे आपण पावलं काढत असतो. त्याचप्रमाणे आपण आता आपल्या प्रत्येकांच्या घरी गौरी पूजन होत असेलच असे नाही, ज्यांच्या घरी नसेल त्यांनी पण ही सेवा म्हणा केलात किंवा हा उपाय केलात तरीही चालेल. त्यासाठी तुमच्या घरी गौरींची स्थापना झाली पाहिजेच असं काही नाही, कारण की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असते किंवा फोटो वगैरे तर असतोच आहे प्रत्येकांच्या घरामध्ये.
त्यावेळेस पण तुम्ही पूजा म्हणा किंवा काही उपाय म्हणा केला तरीही चालेल. कारण की आपल्या घरामध्ये म्हणा किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये माता गौरीची स्थापना होतच असेल किंवा गौरीपूजन होतच असेल असे नाही. ज्यांच्या घरी नाही त्यांनी पण हा उपाय केला तरीही चालेल. आपण हळदीचं लेपन केल्यानंतर जिथे आपलं तुळशी वृंदावन असेल तर तिथे आपल्याला छोटीशी रांगोळी काढायची आहे आणि त्यामध्ये तुमच्याकडे जर रंग नसतील भरण्यासाठी रांगोळीमध्ये तर तुम्ही हळदी कुंकू पण त्यामध्ये टाकू शकता. कारण की कोणतीही रांगोळी काढत असताना आपण पांढरी न ठेवता त्यामध्ये थोडेसे तरी रंग भरले जातात. आणि नंतर मग देवघरामध्ये आपल्याला देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर मग आपल्याला देवीला प्रार्थना करायचं आहे. आणि आजच्या दिवशी तुमच्या देवघरामध्ये जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर माता लक्ष्मीला आजच्या दिवशी लाल रंगाचं फूल आवर्जून अर्पण करायचं आहे. ते कोणतंही फूल असेल तरीही चालेल, कारण की लाल रंगाचं जे फूल आहे तर माता लक्ष्मीला जास्त प्रिय असतं, म्हणून मग ते फूल अर्पण करायचं आहे. हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि तुमची जी पण काही इच्छा असेल तर ती इच्छा माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावी किंवा घरामध्ये आलेली लक्ष्मी टिकत नाही किंवा घरामध्ये लक्ष्मी येत नसेल, कोणतीही इच्छा असेल तर त्याबद्दल सांगायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं मग आपल्याला तूप असेल तुमच्याकडे तर मग तूप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, तूप घेतल्यानंतर मग त्यात आपल्याला थोडेसे थोडंसं आपल्याला त्यात गूळ टाकायचं आहे. आणि हे जे आहे तर जिथे कुठे गाय असेल तर तिथे गाईजवळ जायचं आहे आपल्याला आणि तिथे गाईजवळ नेऊन मग गाईची पूजा करायची आहे. आता जर तुमच्याकडे तूप आणि गूळ नसेल तर तुम्ही मग काय करायचं आहे, अगोदरच अर्धा तास अगोदर हरभरा डाळ भिजत ठेवायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, हरभरा डाळ भिजत ठेवल्यानंतर मग त्यामध्ये थोडंसं आपल्याला गूळ टाकायचा आहे हरभरा डाळीमध्ये आणि ते घेऊन मग आपल्याला जिथे गाय असेल तिथे जायचं आहे. जात असताना तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे आणि गाईला एखादी चपाती म्हणा किंवा केळी म्हणा तुम्ही खायला द्यायला घेऊन जाऊ शकता. गाईच्या पायांवरती पाणी टाकायचं आहे, गाईची पूजा करायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि जे तुम्ही तूप म्हणा किंवा गूळ जे पण काही घेऊन गेला असाल तर ते गाईला मग तुमच्या हाताने जर तुम्हाला गाईला खायला घालता येत असेल तर आवर्जून खायला घालायचं आहे. कारण की गाईचा गाईचा जर स्पर्श तुमच्या हाताला झाला तर तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद मिळाल्याचं तुम्हाला पिन पुण्य मिळतं. म्हणून मग तुम्हाला जर शक्य होत असेल तर गाईला तुम्ही तुमच्या स्वतःच्या हातानेच खायला द्यायचं आहे. जर नाही शक्य झालं तर तुम्ही खाली ठेवू शकता, म्हणजे ज्यामुळे काय होईल की गाय पण खाऊन घेईल. नंतर मग काय करायचं आहे, गाईपुढे हात जोडायचा आहे, प्रार्थना करायचं आहे, तुमची जी पण कोणती इच्छा असेल त्याबद्दल सांगायचं आहे इच्छा पूर्ण होण्यासाठी. कारण आपण गाईची ज्यावेळेस सेवा करतो, पूजा करतो किंवा गाईला जी वस्तू खायला देतो किंवा आपली जी पण कोणती इच्छा असेल ती इच्छा जर सांगत असेल आपण तर आपण एका देवी देवताला न सांगता तेहतीस कोटी देवी देवतांना प्रार्थना करत असतो. त्यामुळे मग आपली जी इच्छा असेल तर ती इच्छा नक्की पूर्ण होते. मग नंतर काय करायचं आहे, गाईच्या पाठीवरून हात फिरवायचा आहे आणि गाईच्या तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर थोडा वेळ तिथे गाईच्या पाठीवरती हात फिरवत मग थांबायचं आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे काय होईल की आपली जी इच्छा असेल ती इच्छा तर आपली नक्की पूर्ण होते. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. कारण की गौरीपूजन जे आहे तर हे वर्षभरातून एकच वेळा येत असतं. आपल्या घरामध्ये सात साक्षात माता लक्ष्मीची स्थापना होत असते. आजच्या दिवशी आपण जे आपण काही सेवा करत असतो, उपाय करत असतो, तर साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. म्हणून मग माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय ज्या महिलांना मासिक धर्म नसेल तर त्या महिलांनाच हा उपाय करता येईल. जर घरामध्ये सुतक वगैरे असेल तर घरामध्ये कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. आता आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मी अखंड राहावी, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, घरातील लक्ष्मी टिकून ठेवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी म्हणा, तर आपल्याला काय करायचं आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता जर गाईचं तूप नसेल तर मग म्हशीचं तूप असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आणि हा जो दिवा आहे तर तुळशीजवळ हा दिवा लावायचा आहे, कारण की तुळस जी आहे तर माता लक्ष्मीचं दुसरं रूप मानलं जातं, त्यामुळे तुळशीजवळ आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये एक लवंग टाकायची आहे आणि एक वेलची टाकायची आहे. त्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. म्हणून मग हा एक उपाय आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आपल्या घरामध्ये कोणत्याही अडचणी असतील, कोणतीही आपली इच्छा पूर्ण होत नसेल तर हा उपाय केल्यामुळे आपली जी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते, घरातील अडचणी पण दूर होतात. म्हणून मग हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.